सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
तंत्रज्ञानाधिष्ठित शिक्षणाच्या नव्या युगाची सुरुवात प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील निरवडे गावात झाली आहे. येथील संस्कार नॅशनल स्कूल निरवडेच्या प्रांगणात AI आधारित स्मार्ट क्लासरूमचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. शिक्षणाची अद्वितीय संगम साधत संस्कार नॅशनल स्कूल निरवडे येथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर्गाचा उद्घाटन सोहळा माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षण अनुभव प्रदान करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. या स्मार्ट क्लासरूममध्ये AIवर चालणारे शिक्षण ॲप्लिकेशन्स आणि डिजिटल संसाधनं यांचा समावेश असेल, यामुळे विद्यार्थ्यांना अधिक आकर्षक, वैयक्तिक गुणवत्तेला चालना आणि प्रभावी पद्धतीने शिकता येणार आहे. AI तंत्रज्ञानामुळे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे अधिक चांगल्या प्रकारे विश्लेषण करता येईल, त्यांच्या गरजा ओळखता येतील आणि त्यानुसार शिक्षणात बदल करता येणार आहेत. मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी दर्शन एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जैन, स्पीड लॅबचे सेल प्रमुख प्राध्यापक सागर ढवळे, सिंधुदुर्ग व गोवा एरिया मॅनेजर रेमी फर्नांडिस, व्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील, निरवडे सरपंच सुहानी गावडे, सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग काकतकर, संस्कार नॅशनल स्कूलच्या प्राचार्य प्रणाली रेडकर, शिक्षक, पालक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
पण साधं उदाहरण सांगतो सर, यहाँ पे पोलीस कॉन्स्टेबल भरती हुई थी. ढवळे सर, सागरजी, गेल्या वर्षी इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस भरती झाली होती. 59 जागा होत्या आणि 59 मध्ये 54 पोलीस हे घाटावरचे पोलीस आहेत. मग आमची मुलं, आम्ही जर म्हणतो हुशार आहेत, आमची मुलं ही कर्तृत्ववान आहेत, मग यांच्या बुद्धिमत्तेला स्पर्धा परीक्षांमध्ये नेमकं काय होतं? आणि मी आज आत्मविश्वासाने ठामपणे सांगतोय, जेव्हा याचा रिझल्ट येईल AIचा, या स्कूलचा, फ्युचरमध्ये या स्कूलचा एखादा IAS असेल, एखादा IPS असेल आणि नाही काही, पण एखादा इस्रो किंवा नासामध्ये, कारण आमचे काकतकर सर खूप मेहनत घेत आहेत ग्रामीण भागात, एखादा इस्रोमध्ये, एखादा नासामध्ये ज्युनियर सायंटिस्ट म्हणून आमचा निरवडेतल्या पंचक्रोशीतला मुलगा जेव्हा जाईल, सुहानी मॅडम, कदाचित तेव्हा तुम्ही जिल्हा परिषद लढाल किंवा काय असेल.
इस बार मैंने 6 7 चालू किया है, शायद हो सकता है एक आध महीने में कुछ एडजस्टमेंट मेरा हो गया, 7 8 अपना 8 और 9 भी चालू करूंगा, 8 और 9 भी चालू करूंगा, इन प्रोसेस है ये साल। नेक्स्ट ईयर तो मेरे को फिफ्थ से लगा, फिफ्थ है ना सर?
6 से करेंगे सर, फिफ्थ से।
सर फिफ्थ एक साल और क्लास आपको बढ़ाऊंगा, फिफ्थ से हम करेंगे। मैं बोलता हूँ इनसे मैं जबरदस्ती करवा भी दूंगा फिफ्थ का, फिफ्थ से लगा के 10 पूरा करूंगा। और मैंने ये साल मेरा ऐसा है कि 11 के लिए भी परमिशन के लिए मैं जा रहा हूँ, 11 और 12 पर्टिकुलर साइंस के लिए। इसका रीजन क्या होगा, जब मेरा ये फाउंडेशन कोर्स है तो बच्चे को नीट और जी के लिए कहीं दूसरी जगह भटकना ना पड़े, क्योंकि ये जब बच्चा जाएगा तो 10th के बाद क्या करेगा, किधर जाएगा, दूसरी जगह का लाख रुपया, 1.5 लाख रुपया, 2 लाख रुपया। मैं संजय गोदावर का इन्होंने मैडम ने कुछ बोला, मैं आपको बताता हूँ, हमारे डॉक्टर नरसुड़े करके है तलेबड़े के, उनकी बच्ची मेरे यहाँ पे पढ़ती थी, मंजरी और मंथन करके, मैं भूलता नहीं, बहुत पुरानी यादें भी रहती हैं मेरे को याद। तो मंजरी और मंथन हमारे यहाँ पे पढ़ रहे थे, और उसके साथ में बीसे का लड़का था समर्थ बीसे, वो लास्ट 2 साल पहले हमारे से करके गया। मंथनी अपना मंजरी गई अपने गोड़ावत में, 4 लाख रुपया मैडम फीस लिया उसका। रिजल्ट नीट का आ गया ना, क्या मार्क्स आया होगा आप अंदाजा लगा सकते हैं, कितना मार्क्स आया होगा आउट ऑफ 700। ऑलरेडी मैं स्कूल में एक्स अमाउंट का लॉस चल रहा है, तो बोला शांति रख, देखते सॉरी सब सुबह अपन बात करेंगे। मेरी माँ नेमी 3:30 3:45 बजे उठती है और मेरे को भी उसने उठाया। मैं लगभग 4:15 में उठता हूँ, मेरे को आधा घंटा पहले उठाया, बोला बैठ यहाँ पे। बोलता तुमने बोल तो दिया है, बोला कोई न कोई आदमी तेरे को मिल जाएगा। और आप बिलीव नहीं करोगे, शाम को रेमी का फोन आया और हम लोग शाम को रेमी और मुझे दूसरे दिन में यहाँ मिले हम लोग। बोला रेमी ऐसा ऐसा काम करना है, क्या करेंगे? बोला आपने करेंगे सर, ये कोर्स लाया है मैं स्पीड लैब का, तो जल्दी दिखा। तो मैंने देखा उसको, बहुत अच्छा लगा मेरे को। फिर सागर सर के साथ में नेगोशिएशन करते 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 आज भी नेगोशिएशन पार्ट चल रहा है, <laughs> आज भी चल रहा है। तो ऐसा एक मतलब वो क्या कि मेरी माँ की वजह से मैं उसको आज thanks बोलता हूँ, नहीं तो मैं पूरा एकदम। फिर उसको मैंने बोला चलो ये हो तो जाएगा, अब टीचर्स कहाँ से आएंगे। इन बिटवीन मैं आपको बताता हूँ, मेरे यहाँ पे टेक्निकली प्रॉब्लम्स हो गया, हमारे प्रिंसिपल्स यहाँ से निकल गए या मैनेजमेंट में निकाला, जो भी समझना समझ सकते हैं।
तो उसमें क्या हुआ, अभी मैं क्या करूँगा, मई महीना था, अभी सारा पूरा चेंजेस करना, ये करना, तो करेंगे कैसे? हमारे 4-5 टीचर्स को हमने बिठाया, जिसमें एक हमारी ममता मैडम है यहाँ पे, दूसरी हमारे मनीष सर है, फिर रुपेश सर है और एक प्रियंका सिरसाट। इन लोगों को बेटा बोला करेंगे क्या, प्रियंका सिरसाट की छोटी बच्ची है तो जल्दी भाग जाती थी, कोई प्रॉब्लम नहीं, जो बच्ची है मैं समझ सकता हूँ। तो मनीष सर और रुपेश सर और ममता मिस के
Used in the right way for the betterment of humanity. On the similar lines, what we are doing for the students through artificial intelligence and our platform is we are giving you a lot of tools which will help you to prepare for your competitive exams. Okay, so we have our own application in which we use AI for predicting the number of questions that you can appear. So if a student is good at certain concepts, we will test you on different difficulty levels, and that the software decides. It is not the teacher who is deciding. It is the artificial intelligence. Depending on what you reply to my software, it will ask the next question. सोपा प्रश्न विचारला तर तुम्ही जर उत्तर दिलं तर थोडं अजून डिफिकल्ट क्वेश्चन विचारणार, त्याचंही उत्तर दिलं अजून डिफिकल्ट विचारणार. समजा तुमचं उत्तर चुकलं तर त्याच्यापेक्षा कमी डिफिकल्ट प्रश्न विचारणार. तर तुमचे जे नॉलेज गॅप्स आहेत ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने आमचं सॉफ्टवेअर तुम्हाला सांगू शकतं. Okay, so that is a use of technology that we want to bring to the students so that you can prepare very well for your competitive exams. Not only do we have this application, we are also using IIT and NIT faculties to teach competitive curriculum in the school premises. Okay, so that we will be doing it through such LCD panels. Okay, so students might have told you home that they have started with the classes in this week. We are already doing live classes with our faculties by using internet, such LCD panels. Also, we have given students separate books for preparation of the foundation program. And this is all happening because of initiative that Shekhar sir has taken, and that is going to really help you in your future and any type of competitive examinations. It is not only about IIT, JEE or NEET. If you want to attempt any type of competitive exams, let it be NDA, let it be CA, let it be law, let it be any segment in your life, you have to attempt an entrance test, unfortunately. It starts from 10th standard onwards. After 10th, you have first entrance in which you decide which college you get for your 11th. After 12th, you have to again give an entrance to decide which college you get for engineering, medical, any kind of graduation courses. So you should be prepared from now onwards for such competitive challenges. Okay. So now
सर्व ब्राउझर्सवर आपल्यांना ह्या AIबद्दलची इतकी सारी माहिती मिळू शकते की आपण घ्यायलासुद्धा कमी पडू एवढी माहिती आहे. पण आपल्यांना त्याचा वापर आपल्याशी निगडीत असलेल्या विषयांशी ठेवून मर्यादित पद्धतीनं करायचा आहे आणि आपल्या विचारांना चालना द्यायची आहे. कारण AI हे निश्चितच कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, पण या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून जास्तीत जास्त मोठं जग, जगातल्या सर्व गोष्टी किंवा ज्ञान, या ज्ञानाचं भांडार आपल्यासाठी कशा पद्धतीनं उघडलं जाईल याच्यासाठी आपण आपल्या दोनही हातांनी आपल्या कवेमध्ये ते घेण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. त्यासाठी या ज्ञानाचा, या AI क्लासरूमचा वापर करायचा आहे. आत्ता आपल्या शासनाने NEP यामार्फत CBSE syllabus हा चालू केलेला आहे. तर त्याच्यासाठी ॲक्सेप्ट केलं 2020, पण त्याची अंमलबजावणी ही 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीपासून चालू आहे. पण आपल्या संस्कार नॅशनल स्कूलमध्ये ही प्रणाली आधीपासूनच चालू आहे. ज्या दिवशी शाळा इथे अस्तित्वात आली तेव्हापासूनच त्यांनी CBSE pattern राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी निश्चितच जैन साहेबांचं हे कायम अभिनंदन करते. त्यांना मी नेहमी म्हणत असते की साहेब, आप तो बहुत बडे हो, आप तो बहुत बडे हो, बहुत सारी दुनिया आपने देखी है और उस दुनिया में हम सबको ले जाने का आपका मानस जो है वो बहुत प्रशंसनीय है, असं मी खूप वेळेला त्यांना म्हणत असते. या सर्व गोष्टी आपल्या आज अगदी कवचातून बाहेर पडणाऱ्या मुलांसाठी सुद्धा त्यांनी उघडलेल्या आहेत. तुम्ही आम्ही आज वयाच्या 50ला आल्यानंतर या ज्ञानाचा वापर करतोय आणि त्याच्यावर स्वार होऊन आपण बऱ्याचशा गोष्टी शिकू शकतोय. पण आज आपली मुलं आत्ताच मोठी होत आहेत, तर पाऊल ते टाकत असताना तुम्हीच विचार करा, आपल्या छोट्या छोट्या घरातल्या बालकांनासुद्धा मोबाईल किंवा कम्प्युटरचं जेवढं ज्ञान आहे तेवढं आपल्यालासुद्धा अजूनही नाही आहे. कित्येक वेळेला आपण कमी पडतो. छोटंसं एक मोबाईल आपल्या काहीतरी सेटिंग बदललं तरी आपल्याला दुरुस्त करण्यासाठी आपल्या मुलाबाळांचा वापर करावा लागतो. त्यांना सांगावं लागतं की बाबा नाही, हे करून दे आम्हाला, असं आपण सांगून त्यांच्याकडनं करून घेतो. तर यासुद्धा गोष्टी करण्यासाठी तुम्हाला या AIचा वापर करता येऊ शकतो.
चा सब्जेक्ट आहे, ती एक ब्रांच आहे. AI learning याचा अर्थ असा आहे की एखादी गोष्ट लर्न करत असताना 40 विद्यार्थी समोर बसलेले आहेत, टीचर एक शिकवतो आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्याचं मूल्यमापन त्या त्या स्टेजला करणं हे एकाच वेळी ते सुद्धा हे टीचरला शक्य होईलच असं नाही आहे. तर त्याच्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर वापरला, मग ते एखादं सॉफ्टवेअर असेल जे काय करतं की प्रत्येक मुलाला एखादी टेस्ट दिलेली आहे, त्या टेस्टला प्रत्येक प्रश्न सोडवायला किती वेळ लागला त्या मुलाला, बरोबर आहे ना सर?
किंवा तो प्रश्न किती काठिण्य पातळीचा होता हे नोट करत असतं ते सॉफ्टवेअर आणि अकॉर्डिंगली त्या मुलाला पुढचा प्रश्न काय दिला पाहिजे, त्याची काठिण्य पातळी कशा ह्याने वाढत गेली पाहिजे, हे AI technique वापरून हे क्लासरूम त्यांनी तयार केलेलं आहे, ज्याचा मुलांना त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेप्रमाणे ग्रो होण्यासाठी मदत होणार आहे. हे मला समजलं मी जे वाचलं त्याच्यावरनं किंवा जे पाहिलं त्याच्यावरनं. त्यामुळे AI म्हटलं की लोकांना एकच ते म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना एक टर्म झालेली आहे, कळत काही नसतं त्यातलं आपल्याला. ChatGPT ते कसं काम करतं कुणालाही माहिती नसतं. ChatGPT ते एक वर्ड आलेला आहे म्हणून आपण म्हणतो. तर अशा प्रकारचं हे लर्निंग आहे. हे तर खूप ॲडव्हान्स आणलेलं आहे. आणि जैन सरांनी निरवडेसारख्या गावामध्ये म्हणजे रुरल एरियामध्ये ज्या मुलांना आपण म्हणतो की शहरातली मुलं पुढे जातात, कोकणातली मुलं बोर्डात निकाल पहिला असतो पण इकडे ती मागे पडतात, त्याचं कारणच हे आहे त्या मुलांना तसं एक्सपोजर मिळतं. आणि इथे जैन सरांनी हा खूप छान प्रयत्न केला की इथल्याही मुलांना ते एक्सपोजर मिळावं. IITian teacher इथे नाही येऊ शकणार, पण याच्या माध्यमातून इथल्या मुलांना त्या IITian teachers बरोबर इंटरॅक्ट करता येईल आणि ही खूप छान गोष्ट आहे आणि अतिशय आवडली. आणि असा प्रयत्न मला वाटतं जो आहे अतिशय कठीण आहे या लेवलचा जाऊन विचार करणं. आणि
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे सहाय्यक शिक्षक मनीष सावंत यांनी केलं. प्रास्ताविक मुख्याध्यापिका प्रणाली रेडकर यांनी तर आभार सहाय्यक शिक्षिका प्रियंका शिरसाट यांनी मानले. हा पूर्ण कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्या प्रणाली रेडकर, सहाय्यक शिक्षक मनीष सावंत, रुपेश सावंत, प्रियंका शिरसाट, पांडुरंग मेशाळ, ममता वैद्य, ऋषी देसाई, धनश्री तुळसकर, अश्विनी सावंत, नारायण सर, हर्षदा खवणेकर तसंच शिक्षकेतर कर्मचारी धनश्री सोनुर्लेकर, कृतिका सुभेदार यांनी प्रयत्न केले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.